नमस्कार. जर तुमचीही दाढी कडक असेल, इतकी कडक की तुमच्या पार्टनरला ती बोचते, लहान लहान मुले तुमच्याकडे येण्यास घाबरतात कारण तुमची दाढी त्यांना टोचते, अशावेळी या कडक दाढीला अगदी रेशमाप्रमाणे मुलायम जर बनवायचं असेल तर हे दोन आयुर्वेदिक उपाय अगदी आवर्जून करून पहा. आणि हे दोन्ही उपाय करण्यासाठी तुम्हाला घराबाहेर पडण्याची गरज नाही. पहिला उपाय हा दुधाशी संबंधित. मित्रांनो, आपल्या Best Marathi यूट्यूब चॅनलवर आपण जे उपाय सांगतो ते 100% 100% आयुर्वेदिक असतात आणि त्यांचा कसलाही साईड इफेक्ट अजिबात होत नाही. आणि म्हणून आपण बिनदिक्कतपणे बिनधास्त हे उपाय करत चला. पहिला उपाय की जो आपल्या दाढीला मुलायम बनवतो तो आहे दुधाशी संबंधित. जर तुमची त्वचा तेलकट आहे तर या तेलकट त्वचा असणाऱ्या लोकांनी तापवलेलं दूध 2 चमचे घ्यायचं आहे. तापवलेलं दूध, त्यातली मलई घ्यायची नाही हे लक्षात ठेवा, साय घ्यायची नाही. 2 चमचे दूध घ्यायचं आहे आणि या दुधाने आपल्या दाढीच्या केसांची व्यवस्थित मसाज करायची आहे. 2-3 मिनिटे मसाज करा. त्यानंतर 5 मिनिटे अगदी शांत बसा. पंखा लावायचा नाही, फॅन लावायचा नाही, वाऱ्यात जायचं नाही. ठीक आहे, हे दूध तिथे मुरू देत. आणि त्यानंतर 5 मिनिटांनी थोडंसं पाणी घ्या किंवा पाणी स्प्रे करा, शिंपडा आणि दाढी बनवा. लक्षात ठेवा, ज्या शेव्हिंग क्रीम्स असतात किंवा जे साबण आपण वापरतो त्यामध्ये असणारी घातक रसायनं जेव्हा पुन्हा पुन्हा वापरली जातात त्याचवेळी आपले हे दाढीचे केस कडक बनत असतात. अजून एक गोष्ट, जर तुमच्या अंगामध्ये उष्णता आहे, हीट खूप जास्त आहे, खाल्लेलं व्यवस्थित पचत नाही, अपचनाचा त्रास आहे, तर अशा लोकांच्या दाढीचे केस हे खूप लवकर कडक बनतात. तेव्हा अपचन दूर होईल, खाल्लेलं व्यवस्थित पचेल आणि अंगातली उष्णता निघून जाईल, याकडे सुद्धा तुम्ही व्यवस्थित ते लक्ष द्या. तर आपण जे दूध लावलं आहे 5 मिनिटे ठेवलं आहे आणि त्यानंतर आपण थोडंसं पाणी त्यावरती शिंपडून गुळगुळीत करून त्यावरून आपण दाढी करा. तुम्हाला दिसेल चेहरासुद्धा गोरा होऊ लागतो. होय, चेहऱ्यावर जे काही ब्लॅक स्पॉट्स असतील, जे काळे डाग आहेत ते सुद्धा निघून जातात आणि दाढीचे केस हळूहळू मऊ झालेले तुम्हाला दिसून येतील. आता हे काही पहिल्याच वापरात शक्य नाही, कारण तुमच्या दाढीचे केस हळूहळू कडक झालेले आहेत. तर किमान 7 ते 8 वेळा जर तुम्ही अशा प्रकारे दाढी बनवलीत तर त्याने तुम्हाला तुमचे केस मऊ झालेले 100% दिसून येतील. आता एक दुसरा उपाय, तो म्हणजे ॲलोव्हेरा. ॲलोव्हेराला आपण कोरफड असं म्हणतो. तर आपण करायचं आहे काय, कोरफडीचा गर घ्यायचा आहे, तो व्यवस्थित बारीक करायचा आहे. बारीक करायला तुम्ही चाकू वापरू शकता किंवा तुमचं जे मिक्सर ग्राइंडर आहे त्या मिक्सर ग्राइंडरच्या मदतीने आपण त्याचा बारीक जो गर आहे तो बारीक करा. त्यामध्ये अर्धा चमचा, आता गर किती, एक ते 2 चमचे गर पुरेसा आहे. त्यामध्ये छोटा चम्मच, एक छोटा चम्मच किंवा अर्धा चम्मच आपण खोबरेल तेल टाकायचं आहे. तुमच्याकडे जर बादाम रोगन तेल असेल, हे बदामाचं तेल असतं, मेडिकलमध्ये मिळून जाईल बदाम रोगन तेल, तर असं हे तेल थोडंसं टाका, व्यवस्थित मिक्स करा आणि त्याने आपल्या दाढीची आपण मसाज करा.
2-3 मिनिटे मसाज करा आणि एक 5-10 मिनिटे त्याला तसं ठेवा, त्याला ते त्याचा जो गुण आहे तो तिथे पूर्ण उतरू देत. नंतर चेहरा स्वच्छ धुवा आणि मग आपण दाढी करा. आता दाढी करण्यासाठी शक्यतो आपण ज्या काही आयुर्वेदिक गोष्टी असतात त्या आयुर्वेदिक गोष्टींचा जास्तीत जास्त वापर करा. खूप हार्ड असे जे केमिकल्स असतात किंवा जे ब्रँडेड वस्तू नाही आहेत त्यांचा वापर आपण शक्यतो टाळायला हवा. तर हा सुद्धा एक अतिशय चांगला उपाय आहे की जो आपल्या दाढीचे केस मुलायम बनवतो, नरम बनवतो. आता महत्त्वाची गोष्ट, दाढी बनवताना आपले केस ज्या दिशेने उगवलेले आहेत त्याच दिशेने दाढी बनवावी. अनेक लोक आडवी किंवा उलटी अशा प्रकारे दाढी बनवतात, त्याने सुद्धा केसांची मुळं जी त्यांची दिशा असते नैसर्गिक, ती दिशा बदलली जाते आणि मग केस टोचू लागतात. तुम्ही जर खूप मोठी दाढी ठेवताय तर कंगव्याचा वापर तिथं वारंवार करत चला. जसं तुम्ही केस विंचरता अगदी त्याच प्रकारे आपण या ठिकाणी त्या कंगव्याचा जर वापर केला तर त्या केसांना एक योग्य अशी दिशा मिळते आणि मग केस कमी टोचतात किंवा त्यांचं टोचणं कमी होतं, केस मुलायम बनतात. तर मित्रांनो, या ज्या दोन गोष्टी मी तुम्हाला सांगितल्या, पहिली गोष्ट म्हणजे दूध आणि दुसरी गोष्ट म्हणजे ॲलोव्हेरा कोरफड. याच्या व्यतिरिक्त आपण दह्याचा वापर करू शकता, तूप वापरू शकता, लोणीसुद्धा वापरलं तरीही चालेल. या गोष्टींनीसुद्धा आपल्या दाढीचे केस हे मऊ बनतात. आता ही गोष्ट माझी सांगायची राहून गेली की ज्यांची त्वचा तेलकट आहे त्यांनी तापवलेलं दूध वापरायचं आहे, बरोबर. दूध तापवायचं आहे, साई घ्यायची नाही आहे. 2 चमचे तापवलेलं दूध ते थंड करून त्याचा वापर करायचा आहे. ज्यांची त्वचा ही ड्राय आहे म्हणजे कोरडी आहे, अशा कोरड्या त्वचेच्या लोकांनी मात्र न तापवलेलं कच्चं दूध, लक्षात घ्या, दूध कोणतं वापरायचं आहे, न तापवलेलं ते दूध वापरायचं आहे, त्यातसुद्धा साई घ्यायची गरज, आता साई तर येणार नाही पण वरची मलई आहे ती मलईसुद्धा आपण घ्यायची नाही आहे आणि त्याने आपण व्यवस्थित मसाज करायची, तर कोरडी त्वचा ज्यांची आहे त्यांनासुद्धा याने 100% त्यांचे केस मऊ होतात. तर मित्रांनो, अशाच प्रकारच्या आयुर्वेदिक उपायांसाठी आपल्या Best Marathi चॅनलला नक्की सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा, कारण अशाच प्रकारचे आयुर्वेदिक उपाय आम्ही आपल्यासाठी घेऊन येत आहोत की जे 100% इफेक्टिव्ह आहेत, परिणामकारक आहेत. आजची माहिती आवडली असेल कृपया व्हिडिओला एक लाईक अवश्य करा. धन्यवाद. Thank you.